बरेचसे डी एम्स येतात की अ, तू अ, भैरवी माईंना सांग, आम्ही केस करू त्यांच्यावर, त्यांना सांग तुला मारायला नको, असं वगैरे येतात.
हं.
ते त्यांना माहितीच आहे अर्थात, बट ते घेतात.
हां.
अ, लोकांचं असं असतं की ते एकदम घुसून जातात सिरियलमध्ये.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. दोन हजार चोवीस हे वर्ष आता संपत आलेलं आहे आणि ह्या वर्षामध्ये तुम्ही काय काय केलं, तुम्ही काय काय प्लॅन्स केले, तुम्ही कोणत्या कोणत्या मालिका तुम्ही आवडीने बघितल्यात, हे सगळं जाणून घ्यायला आम्ही उत्सुक आहोत. आणि तुमचे सगळे लाडके कलाकार त्यांनी ह्या वर्षामध्ये काय काय केलं हे जाणून घ्यायला तुम्ही तितकेच उत्सुक असणार आहात. त्यामुळे मी आले आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका सावळ्याची जणू सावलीच्या सेटवर आणि माझ्याबरोबर प्राप्ती म्हणजेच तुमची लाडकी सावली आहे. हाय, कशी आहे?
हाय, मी मस्त, तू कशी आहेस?
मस्त. आणि मी जसं सुरुवातीला उल्लेख केला की आता हे वर्ष संपत आलंय, त्याच्यामुळे ह्या वर्षामध्ये काय काय केलंय छान छान, काय काय धमाल केली आहे, किती प्रँक्स झालेत, किती अं, काय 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 म्हणतो ना धमाल किस्से घडलेत, हे सगळं आज आम्हाला जाणून घ्यायचंय. सो सुरू करते मी. हे वर्ष प्राप्तीसाठी कसं होतं?
कमाल. प्राप्तीसाठी प्रत्येक वर्ष कमालच असतं.
ह्या वर्षामधली अशी एखादी मोमेंट जी तुला पुन्हा पुन्हा जगायला आवडेल किंवा ती तुला अशी फ्रेम करून ठेवायला आवडेल कायमची?
अ, ह्या वर्षात मी शूटमध्ये मेजरली बिझी होते, त्यामुळे मी माझ्या मॉम डॅड सोबत थोडा कमी वेळ घालवला आहे. बट ती प्रत्येक क्षण मी जे मा- माझ्या मॉम डॅड सोबत स्पेंड केलं ते मला फ्रेम करून ठेवायला आवडेल.
ह्या वर्षामधला एखादा फसलेला तुझा ट्रॅव्हलचा प्लॅन?
ओ गॉड, सगळे ट्रॅव्हल प्लॅन फसले आहेत यार, सगळे. म्हणजे काय सांगू तुम्हाला आता, खरंच खूप वाईट वाटतं मला. आता अं, जानेवारीमध्ये माझी खूप इच्छा आहे, म्हणजे असं टचवूड होऊ दे, पण मला माहिती आहे मला सुट्टी नाही मिळणार एवढं, ऑब्व्हियसली ट्रॅक सगळा फिरतोय त्यामुळे. बट माझी खूप इच्छा आहे बनारसला जायची. Oh my God, oh my God, it's it's one of my dream. But ह्या वर्षात मी गोव्याला जायचा प्लॅन केलाय, गेलेच नाही. मी मनालीला जायचा प्लॅन केलाय, गेलेच नाही. मी कुठे कुठे मी शॉपिंगला जायचा प्लॅन केलाय, तो पण बनत नाहीये. ट्रॅव्हल प्लॅन तो दूर की बात आहे, जाऊ दे. <laughs>
शॉपिंगचा आता विषय काढला, सो मला आवडेल विचारायला, एवढं तुम्ही सगळेजण बिझी असता, शॉपिंग फक्त ऑनलाईन करण्यात तर मजा नसते, ती जाऊन आपण छान बार्गेनिंग करून जेव्हा ते शॉपिंग करतो ना, ती अजून जास्त मजा असते. काय साधारण शॉपिंगचा कसा सीन असतो तुझा, काय कसं करतेस?
मी आयुष्यात ऑनलाईन शॉपिंग केली नाही.
हं?
एकतर मी आहे साऊथ मुंबईची, तर तिथे सगळे माझ्या बाजूलाच मार्केट आहे.
हां. हां.
कुलाबा मार्केट, परत क्रॉफर्ड मार्केट, भुलेश्वर मार्केट, दादर मार्केट, हे सगळे बाजूलाच असल्यामुळे मला माहिती आहे कुठे काय मिळतं.
हां. हो. हं.
तर आमच्या सेटवर असं असलं ना की अरे मला ही साडी घ्यायची आहे, मला हे कानातलं घ्यायचं आहे, हो हे ना हे तिथे तिथे त्या दुकानात मिळतं, असं मी सांगून टाकते.
हां. हं.
तर अ, मी कायम स्ट्रीट शॉपिंग आणि मार्केटमध्ये जाऊन शॉपिंग केली आणि ती तेच फन आहे ॲक्च्युली.
हं. हां. खरंच, खरंच.
ऑनलाईन शॉपिंगमध्ये कधी कधी काय होतं, ह्याचा ड्रॉबॅक हा असतो की सायझेस वेगळे मिळतात, क्वालिटी वेगळी मिळते, रंगात फरक मिळतो, खूप गोष्टी येतात.
रंगात फरक पडतो.
त्यापेक्षा बघून आपण वेअर पण करू शकतो तेव्हा, तर ती मजा वेगळी असते. आणि शॉपिंग यार मला करायची आहे, प्लीज.
शूटमुळे वेळ नसेल ना मिळत.
मी आमच्या स्केड्युलरला सांगणार आहे.
<laughs>
बरं, शॉपिंगचं पण हे आहे की मला ना असे जे ब्राईट कलर्स असतात ना, pastel baby pink, blue, white, yellow असे कलर्स फार आवडतात.
हां. हं.
बट ते मी घालायचे बंद केलेत, कारण पॅकअप नंतर जेव्हा मी घालते तेव्हा सगळा कलर लागतो माझ्या कपड्यांवर, सगळे खराब होतात, मग मला फेकून द्यायला लागतात. म्हणून मी आता सगळे ब्लॅक कपडे घालायला लागले.
आई गं!
सिरियसली मी रोज ब्लॅक घालते, मला इतका कंटाळा आला ब्लॅक घालून घालून.
तुझा बर्थडे कधी असतो?
माझा बर्थडे असतो four April, fourth April.
Okay, हे लक्षात ठेवा. हे रंग जे तिने सांगितलेत हे तिच्या फॅन्सनी लक्षात ठेवा आणि तिला गिफ्ट द्यायचं असेल तर ब्राईट कलर्सच द्या सगळे.
ऑल्सो मला हे माझी बर्थडे सांगू दे या इंटरव्ह्यूद्वारे, कारण खूप लोकांनी चुकीची बर्थडे टाकली. My birthday is four four two thousand four, fourth April two thousand four, four.
आपण पिन करून ठेवूयात.
हो, प्लीज.
नवीन वर्षामध्ये काय काय करायचं तुझं प्लॅनिंग आहे? म्हणजे आता ट्रॅव्हल प्लॅन्स तर तू सांगितलंस की तुला न्यू इयरमध्ये करायचं, पण कामाच्या बाबतीत म्हण किंवा तुझं एक पर्सनल ह्यानी म्हण, काय काय विचार आहे?
एक जो प्लॅन आहे जो मला नवीन वर्षात करायचा आहे, तो सगळ्यांचाच प्लॅन असतो, बट कोणाकोणाचा नाही होत, तो म्हणजे मला बारीक व्हायचं, मला जिमला जायचं.
हम्म. हम्म.
हा होईल की नाही माहीत नाही, बट मी ट्राय करणार आहे, मी ट्राय करणार आहे. ओके. <laughs> आणि स्वतःची अजून काळजी घ्यायची, स्किनची काळजी घ्यायची, फॅमिलीची काळजी घ्यायची, खूप पैसे कमवायचे, खूप छान काम करायचं आणि होपफुली थोड्या जागांवर फिरायचं पण. <laughs>
ह्या वर्षामधली एक weirdest fan moment.
Weirdest fan moment, आताच रिसेंटली खूप वियर्ड फॅन मोमेंट्स हे झाले आहेत की मला बरेचसे डी एम्स येतात की तू भैरवी माईंना सांग, आम्ही केस करू त्यांच्यावर, त्यांना सांग तुला मारायला नको, असं वगैरे येतात. ते त्यांना माहितीच आहे अर्थात, बट ते घेतात.
हा.
लोकांचं असं असतं की ते एकदम घुसून जातात सिरियलमध्ये, पण आम्ही ह्या कमेंट्सला खूप एन्जॉय करतो आणि I think ती पोचपावती आहे की अरे म्हणजे विलनला हिट करतायत, तर ती पोचपावती आहे की त्या तेवढं चांगलं काम होतंय.
हो. हम्म.
सो या मज्जा येते लोकांना.
बरं, ह्या वर्षामधली एक अशी व्यक्ती की जशी छान एक सनफ्लॉवर बनून तुझ्या आयुष्यात आली आहे आणि तुला कायम ती व्यक्ती तुझ्या आयुष्यामध्ये असलेली हवी आहे.
ह्या वर्षाची राईट, मी गेल्या वर्षी new friends, yes, oh god yes, मी ह्या सिरियलमधल्याच न्यू फ्रेंड्सचं नाव सांगते, भाग्यश्री, जी ताराचं कॅरेक्टर करते.
न्यू फ्रेंड्स म्हणतो ना आपण.
Oh I love her, she is my best friend.
ऑ.
मेघाताई जी भैरवीचं कॅरेक्टर करते ती ऑफ स्क्रीन खूप सतवते, पण on sorry off on screen खूप सतवते, पण ऑफ स्क्रीन खूप लाड करते माझे.
On on स्क्रीन.
आणि आम्ही डेली भेटतो, आमचं शूट नसेल तरी आम्ही भेटतो. वीणाताई, वीणा जगताप जी अ, ऐश्वर्याचं कॅरेक्टर करते. म्हणजे असे सगळे विलन्स जे आहेत ते मला खूप प्रेम करतात. गौरीताई जी अ, जयंतीचं कॅरेक्टर करते. परत अ, पूनमताई जी माझ्या आईचं म्हणजे कानूचं कॅरेक्टर करते. सुलेखाताई जी अ, तिलोत्तमाचं कॅरेक्टर करते. मानसीताई जी अमृताताईचं कॅरेक्टर करते.
पूर्ण टीम तुला
तर मग हे सगळेच स्पेशल आहेत. आणि अख्खा जो अ, जो मेल कास्ट आहे, अख्खा स्टार कास्ट आहे, सगळे छान आहेत आणि सगळे ते सनफ्लॉवर बनून माझ्या लाईफमध्ये आले आहेत.
क्रू आहे तो.
आणि आता मी अ, अ, इथेच पूर्ण दिवस घालवते, त्यामुळे त्यांच्यामुळे छान जातो दिवस माझा.
हम्म. क्या बात है. खूप मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून. जाता जाता सगळ्यांना छान नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायच्या असतील किंवा एक छान तुझ्या स्टाईलमध्ये प्राप्ती स्टाईल एक मेसेज द्यायचा असेल तर काय सांगशील?
गाईज, तुम्ही आत्तापर्यंत जितकं प्रेम दिलं त्याहून जास्त जास्त खूप भरभरून प्रेम द्या. आणि तुम्हा सर्वांना न्यू इयरला काय बोलतात,
नवीन वर्षाच्या
गॉड ऑर्डर आणि आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांनी मज्जा करा, पण हो, सगळ्यांनी काळजी घ्या, सुरक्षित राहा. Thank you.
Thank you so much. आणि तुला सुद्धा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षामध्ये ह्या मालिकेप्रमाणेच तुला इतरही छान छान वेगवेगळ्या प्रोजेक्ट्समध्ये काम मिळू देत आणि छान तू अजून अशीच प्रगती करत राहा. Thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.